New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी जिल्हा क्रीडा कार्यालय कोल्हापूर व इचलकरंजी महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजीव गांधी भवन येथे शालेय शासकीय जिल्हास्तरीय तलवारबाजी फेन्सिंग स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचं उद्घाटन इचलकरंजी फेन्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश रावळ व महानगरपालिका उपलेखा परीक्षक धनंजय पळसुले यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक प्राध्यापक शेखर शहा यांनी केलं. कोल्हापूर जिल्हा फेन्सिंग असोसिएशनचे खजिनदार व N I S coach Umesh Patil यांनी खेळाचं महत्त्व स्पष्ट केलं. महानगरपालिका क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. यावेळी राज्यस्तरीय खेळाडूंचा सत्कार सोहळाही संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये सौ इंदुमती आवाडे मयूर हायस्कूलच्या खेळाडूंनी सर्वाधिक पदके जिंकत आपले वर्चस्व सिद्ध केलं. चौदा वर्ष गटात आदित्य कांबळे, आयान नालबंद, ओम माने, रुद्रा टेंबुगुडे, स्नेहल खंदारे, दीपाली गोसावी व इकरा मुल्ला यांनी चमक दाखवली. सतरा वर्ष गटात पवन येलकट्टी, गणेश पाटील, रुद्र बनसोडे, आयान शेटबाळे, किरण माने, हाफिजा नालबंद, जान्हवी टेंबुगुडे यांनी यश मिळवलं. एकोणीस वर्ष गटात अमृता गळवी, रेचल माटेकर, नरेश आडके, ओम हावळे, अथर्व कांबळे व शब्दर हुसेन मुल्ला यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. या सर्व यशस्वी खेळाडूंची कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय तलवारबाजी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. संस्था अध्यक्षा डॉक्टर सौ पद्मावती पाटील यांनी खेळाडूंचं कौतुक केलं, तर सेक्रेटरी डॉक्टर रत्नाकर पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. क्रीडा प्रमुख सौ माने एस एस व मुख्याध्यापिका सौ पाटील पी एम यांच्या प्रोत्साहनामुळे खेळाडूंना योग्य दिशा मिळाली. सर्व यशस्वी खेळाडूंना हार्दिक अभिनंदन व पुढील विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा.